नमस्कार, Maa Tara Foodsमध्ये आज आपण बनवूया पंचखाद्य किंवा गणपती बाप्पाची खिरापत. पंचखाद्य बनवण्यासाठी मुख्यत्वे करून पाच ख हे आपल्याला लागतात. या पाच खमध्ये आपण घेतोय सुका खोबरा किस, त्यानंतर आपण घेऊया खवा, खडीसाखर, तसेच खसखस आणि आपण घेऊया खारीक पूड. या पंचखाद्याच्या प्रसादामध्ये आपण घालतोय सुकामेवा. तो कोणता घालायचा हे तुम्ही आपापल्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. खजुराचे तुकडे इथे मी करून घेतलेत, काजूचे तुकडे थोडेसे आपण केलेत आणि बदामाचे पण काप आपण करून घेतलेत. थोडे बेदाणे आपण यामध्ये घालूया. चवीपुरती आपल्याला लागणारे वेलची पूड आणि जायफळ पूड. सुरुवातीला आपण एका छोट्या कढईमध्ये जो सुका खोबरा किस घेतला होता तो आपण भाजून घेऊ. भाजताना गॅस मंद ठेवायचा आहे आपल्याला. मंद गॅसवर आपण हे खोबरं छान गुलाबीसर होईस्तोवर आपण याला भाजून घेऊया. रंग बदलला साधारण खोबऱ्याचा की गॅस बंद करूया. त्यानंतर आपण हे खोबरं एका मोठ्या काचेच्या बोलमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा आपल्याला सेम कढईमध्ये आपण जो खवा घेतला होता तो खवा मंद गॅसवर जरासा भाजून घ्यायचा आहे. खवा थोडा मोकळा करून घेऊ आपण आणि हा सतत मिक्स करत आपल्याला खवा भाजायचा आहे. खवा देखील थोडासा गुलाबीसर होईस्तोवर आपण मंद गॅसवर इथे परतून घेणार आहोत, म्हणजे तो खराब होणार नाही प्रसादामध्ये घातल्यावर. साधारण पाच ते सात मिनिटं हा खवा परतला आहे आणि आता हा रेडी आहे. खसखस आपण भाजून घेणार आहोत. कढई गरम असल्यामुळे ही खसखस पटकन भाजली जाईल, जास्त भाजली तर ती कडू होते. सेम वाडग्यामध्ये आपण हे काढून घेऊ. त्यावर आपण घालू खडीसाखर आणि खारीक पूड. नंतर आपण घालूया मनुके, काजू आणि बदामाचे काप, खजूर. हे सगळं घालून झाल्यानंतर यावर आपण घालणार आहोत जायफळ पूड आणि वेलची पूड जी आपण केली होती ती देखील आपण यामध्ये घालून घेऊ. सगळं एकत्र टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खवा हा सगळीकडे लागेल असा आपण मिक्स करून घेऊ आणि आता आपला पंचखाद्याचा प्रसाद तयार आहे. अशा प्रकारे आपण बाप्पासाठी ही पंचखाद्याची खिरापत आपण बनवू शकतो.
अगदी सोपी आणि साधी रेसिपी ही पंचखाद्याची. पंचखाद्याचा हा प्रसाद एका काचेच्या बरणीत भरून तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे खराब होणार नाही. अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी पाहत रहा Maa Tara Foods आणि नक्की बनवा पंचखाद्याचा हा प्रसाद आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी. रेसिपी लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Maa Tara Foods. धन्यवाद.